या काय रे?
समीप तन्मयी गोदावरी नगरी.
हा. हा. हे वाजवायला आलास की पावडर लावायला?
पावडर घाम फुटला तर.
Johnson baby powder.
तो चलिए शुरू करते हैं.
या तन्मय कदम यांच्या व्लॉगला लाईक, सबस्क्राईब करा, हेच विनंती आहे.
तर हाय गाईज, मी आज परत आलो. काल काल बोललो आज येणार नाही, पण मी आलो वाजवायला.
पण आज आम्हाला ही आहे ना वरवळ्यात आहे, पण ही आम्हाला चरण बघू
तुला घरी बसून काय करू?
हे उतरण चॅलेंज.
शकता, चरण उचरण बघू शकता.
चढण चढण लय बेकार आहे.
जाय एक तरी पाय सगळे मान्य होतील आमच्या फौज ठिकऱ्या
ती माझी पॅन्ट भिजली. फिकऱ्या फुकऱ्या फिकऱ्या ठिकऱ्या बोलतोय.
उकऱ्या ठिकऱ्या.
तर चला,
आणि मी तर झोपलेलो, तर मला झोपेत नाही उठून आणला जस्ट वाजवायला. आणि बघता बघू शकता तन्मय येते समोर जस्ट चालत लुकिंग मध्ये आज.
सकाळी मी सकाळी पालीला पण जाऊन आलो,
देवळात दर्शन घेऊन आलो.
तेवढा दर्शन घेऊन आलो मस्त की, आणि मग इकडं आलो.
आणि आता हा तन्मय आणि हा निखिल सार्थक, तन्मय
सार्थक सार्थक तन्मय सार्थकची जोडी
सार्थक
सार्थक ते बघा पाहू शकता
पाहू शकता.
दोघे जण चालले.
दोन्ही. आणि आज पक्कीच चरण आपल्या घाम फोडणार आहे.
घाम म्हणजे लय बेकार बेकार.
बेकार बेकार, कारण का एक ते बेसवाला पलटी झाला तर सगळ्यांना घेऊन तो येणार.
<laughs> आणि हात गाडी सुटली तर विषयच संपला.
डायरेक्ट
हात गळे सुटली तर नवऱ्या पण होते घेऊन सध्या ते.
डायरेक्ट पत्र्यावर खाली दुकानावर डायरेक्ट.
तर चला भेटू वर. गाडी रेपटवते बस, रेपटवते. आई आई
आणि चॅलेंजिंग चढण.
<laughs>
येतात ना एक एक बॉल.
योगेश आणि कल्पेश यांची जोडी आलेली आहे.
अरे नुसतं हलतंय.
मी टिक्का लावतच नाही.
सोन्या आणि भांड्या.
सोन्या आणि बादल.
बादल आहे काय? बादल, सॉरी सॉरी, सोन्या आणि बादल. हा खेच खेच तू खेच. तर चला,
सर घेतलेले आहेत तुम्हाला दोघांना घेतले.
सायकल जोडतायत आणि चहा पण आले मस्त. उपवास पण आहे. बस चहा पण आली मस्त. कोरी कोरी तर कशी लागते बघतो. चेकिंग चालू आहे.
डीजे मास.
एक नंबर. <laughs> या काय रे? या काय लावलास? सार्थक अजून ड्रमच टाईट करतय. पट्टीवाले काका असेच बसलेत, बोनी काय झाली नाही. काढ चल लवकर.
झाली बोनीला सुरुवात झाली. आणि हा कालचा डीजे सेट. तर गाईज चला खाली चाललंय, अजून झालाय.
समीप तन्मयी गोदावरी नर्मदा
हा हा वा वा. हो हो हो, कॅमेरा तर मारणं थांब, कॅमेरा मारणं चालतंय तो.
कावेरी. तो गाईस आता बहुतेक तरी एक बाजा वाजवला, पण तो का आता पब्लिकला समजलं पाहिजे की नवरदेव आता निघणार आहे, त्यामुळे ते एक बाजा वाजवा सांगितलं, पण तो वाजवला. आणि आज तर मला वाटते कांदे पोहे पण नाही भेटले, फक्त चाय दिली ताई, पण चाय नाही घेऊ शकत.
आज उपास आहे म्हणून, आज उपास आहे म्हणून.
चहा पण दूधवाली नाही, कोरी कोरी चहा.
आणि आज मला तर वाटतं उपवास आहे संकष्टीचा, पण त्यामुळे पण तरी मला वाटते जसं साबुदाण्याची खिचडी ठेवली असती ना बरं वाटलं असं खायला, पण
माझा नाही उपाय बस.
साबुदाण्याची खिचडी, वेफर, केली, अजून सफरचंद वगैरे ठेवलं असतं ना.
वेफर वेफर ठेवली असं चांगलं वाटलं असं हो. पण तरी मिनिमम मला तरी कडक उपवास असा दिला की चायच दिली फक्त.
कसा उपवास आहे म्हणून चाय दिली, ती पण कोरी चहा.
हां, असा कडक उपवास.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
ती पण कोरीच आहे. पण आता मला जाम भूक लागली, पण तरी कधी बोलवला वाजवायला, आणि त्यामुळे घरी मी खाऊन नाही आलो, त्यामुळे जाम असे जसं पोटात करायला येतात.
असू दे. काय काळा येते, गुडगुड होते.
कळा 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 येते.
आणि आज आम्ही चक्क वाजवायला ना मग मास दिलसे बोलो
मग मास
मास दिले.
दादा चलते तो मास, दादा हिलते तो मास, दादा देखे तो मास, मामा मास. फिर से बोलो.
<laughs>
मास दिले. पण ही आज आम्हाला घाम पोडणार तर पाहू शकता आपण,
चढण चढण दाखव, चढण
बेकार चढण.
कारण की एक तरी बेसवर पलटी झाल्या सगळ्यांना घेऊन येईल प्लॉट.
दाखव.
कॅमेरा मारणं चालतंय तर जरा समजून घ्या तुम्ही पण.
हा भेटलाय,
चला भेटू थोड्या वेळात, बाय. चाललं वाजवायला, फोन आलता म्हणून. आणि आपल्याला विनोददा पण भेटलाय,
पाहू शकता. धन्यवाद सर. आपल्याला कसं वाटतंय सर?
कीबोर्ड मास्टर आहे, कीबोर्ड मास्टर विनोददा.
आपल्याला कसं वाटतंय इथे लग्न आल्याबद्दल?
कीबोर्ड मास्टर विनोद दा, कीबोर्ड मास्टर.
सर
अरे बाबा
साखरपुड्याच्या व्हिडिओला बघितलंच असाल, विनोददा होता.
सर आपल्याला कसं वाटतंय लग्नाला इथं आल्याबद्दल? चांगलं वाटतंय का?
आमच्या तन्मय कदम यांच्या व्लॉगला लाईक सबस्क्राईब करा हेच विनंती.
बस चला गाईच, वरती भेटू आपण.
चांगलं आहे ना? पण सर आपल्याला इथं घाम फुटतोय का या चरण चढायला?
चढण दाखवतो तुम्हाला, लय बेकार चढण आहे. तर वरती भेटू आपण, चला बाय.
चरण 20 वेळा दाखवली.
हे वाजवायला आलास की पावडर लावायला?
पावडर घाम फुटलाय तर.
चला, सोय पाणी झाला.
महाप्रसाद भेटला, महाप्रसाद भेटला. तुला पाहिजे?
शिरा भेटला, शिरा. महाप्रसाद बोलतो. वा, काम 25. Johnson baby powder. कसा दिसतोय तो?
बघा आता बाबू पावडर लावली, चांगला दिसतोय.
एकच नंबर.
सोनू सोनू चमकला.
आई, ओ हो,
I I I सोनू पिशालला.
चला थंडा पियाला चालू आहे. पाणी तर नाही भेटला, थंडा तर नाही भेटला, पाणी पिऊन आलो. मास्टर जयेश म्हात्रे.
मी वाजवतो.
बिंदास वाजव. हा बघ कीबोर्ड मास्टर जयेश म्हात्रे, 50-50 नंबरवाला.
50-50 नंबर वाला.
एकदा ऐकून घ्या, एकदा ऐकून घ्या. वा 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 बुवा वा. आवाज नाही मला.
7 वर्ष कंप्लीट झाले.
7 वर्ष.
7 वर्षापासून एकच गाणं वाजवतोय.
एकच गाणं वाजवतं. एवढी मेहनत घेतोय त्या गाण्यासाठी.
एक आहे तर साईबाबा एक, ए अजून एक साईबाबा एक.
साईबाबा आला.
आहे आहे, आया आया आया.
नाही तर काय.
पुढचं बटत नाही वाटत भेटत.
ना, कीबोर्डच्या बाहेर बटन आहे तो.
असं आहे काय?
कीबोर्ड छोटा पडतोय हो.
प्रोफेशनल आहे ना प्रोफेशनल कीबोर्ड
हा, तो छोटा पडतोय.
हा.
बटना उपलब्ध.
सगळे चालेल जेवायला.
चाल. मारणाची गर्दी, जेवायला गर्दी होय. मागाशी कोण नव्हता, आता फुल गर्दी. तर गाईज, ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही चॅनलला, तर सबस्क्राईब करा. चला भेटू आपण.